पण सांगितलं, गोकुळमध्ये तुम्ही एकदा गेला की तुम्ही त्या ठिकाणी कारभार करा आणि ज्या ज्या ठिकाणी आपण काम करतो, ज्या ठिकाणी आपण आलोय त्या ठिकाणी प्रामाणिकपणे आपण काम करायची पद्धत आखा. आपण सातत्याने येऊन मार्गदर्शन करणं, लुडबुड करणं ही माझी सवय नाही. त्यामुळे मी पहिल्यांदा शुभेच्छा द्यायला होतो, आजही शुभेच्छा या ठिकाणी बंटी पाटील द्यायला आलोय. त्यामुळं मी अधिक त्याच्यामध्ये बोलत नाही. बंटी पाटलांना माझ्या शुभेच्छा असतात. मित्र म्हणून त्यांनी कधी कधी माझं ऐकावं अशी मी त्यांना विनंती करतो. ते कधी कधी माझं ऐकत नाही. आणि खरं मुश्रीफ साहेब तसं बघा, मी आज बोलणार नव्हतो, त्यांचा भाबडेपणा तुम्हाला खरंच माहित नाही. पिक्चरला मी सहकार्य करतो कारण खरोखर आहे, मी त्याला साक्षीदार आहे. मुश्रीफ साहेबांचा भाबडेपणा आहे, ते तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला लक्षात येईल. याला साक्षीदार पाहिजे तर प्रकाश आंबेडकरांना मी घेऊन येतो. त्यामुळे तुम्ही मुश्रीफ साहेबांसारखं म्हणा, ते पटत नाही त्याला काय करायचं, माणूस पटवून घेत नाही. त्यामुळं
शशी सांगू दे, मग मी पटवून घेतो.
शशीला पटलं का तुम्हाला पटना झालं हेच कळत नाही. त्यामुळे काळजी करू नका, निश्चितपणे चांगला कारभार चालू आहे डिबेंचरच्या माध्यमातून.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.